सर्वांना माझा नमस्कार आणि मार्गशीर्ष महिन्याच्या सर्वांना खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. आणि महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातले हे गुरुवार, हे गुरुवार गुरुवार खूप छान मनोभावाने भावभक्तीने क केले असतील ना तर नक्की त्याचं फळ मिळेल. हो, मी तर खूप छान मनोभावाने भक्तीने केले आहे. मी तर फळाची अपेक्षा नाही ठेवली, कारण देवाला जे द्यायचं ते तर आपल्याला तो देतोच. फक्त आपण मनोभावाने भक्तीने हा उपवास करायचा. हो, मला तर आवड आहे देवाची उपवास करायची आणि सजावटीची तर खूप सारी आवड आहे. तर तुम्ही बघू शकता मी देवाची सजावट अशा प्रकारे केली. छान रांगोळी वगैरे काढून देवाची स्थापना केली. तर होता आज शेवटचा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार होता. तर मला याचं उद्यापन पण करायचं होतं, आरती वाचायची होती, पोथी करायची होती आणि नैवेद्य पण दाखवायचा होता. शेवटचा उपवास होता म्हणून नैवेद्य पण दाखवायचा होता. तसं तर मी प्रत्येक गुरुवारी नैवेद्य वगैरे दाखवते, पण हा माझा होता शेवटचा उपवास म्हणून मला थोडासा स्वयंपाक जास्त होता माझा. तर खूप सकाळपासून खूप धांदळ चालू होती. घरातला आवर सावर पसारा, बाहेर रांगोळी, घरात रांगोळी, तुळशीपाशी रांगोळी, देवाऱ्यात रांगोळी, तर खूप टाईम गेला माझा. म्हणजे तुम्ही म्हणाल तर पूर्ण दिवसच असं धरा की पूर्ण दिवस माझा आज देव देव करण्यात गेला आहे. तर काही हरकत नाही, इतरांना आपण वेळ देतो, स्वतःलाही वेळ देतो, पण कधीतरी आपण देवाला वेळ दिला खूप मला छान वाटत आहे मनातून. आणि हे पूर्ण उपवास आणि हे मी सजावट देवाची आणि देवपूजा वगैरे खूप छान मनाने करते, मला खूप आवड आहे. तसं पण आपण ज्या दिवशी घरात देवाचं करायचं असलं ना त्या दिवशी बाहेर सडा रांगोळी, दरवाज्यात रांगोळी, देवापुढं रांगोळी आणि तुळशीपुढं रांगोळी, याने आपल्या घरात सदैव लक्ष्मी नांदते व सदैव लक्ष्मी राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. म्हणून सडा रांगोळी तर महत्त्वाचीच आहे, घराची स्वच्छता तर महत्त्वाचीच आहे. जर हे जर तुम्ही नाही केलं तर उपयोग काही अर्थ नाही नसतो. एक वेळेस तुम्ही देवाची पूजा साध्या भोळा भोळ्या मनाने करा, सिंपल करा, काही हरकत नाही, फक्त स्वच्छतेने करा, हे महत्त्वाचं आहे. हो, तर माझी सर्व पूजा आणल्या गेली. फुलं आणले, शेवंताची वेणी आणली, पाच झाडाची पाने आणली, छान धुवून घेऊन घेतली. कळसाला विड्याची पाने नाही तर पाच फुलांच्या झाडाची पाने लागतात. तर मी फुलांच्या झाडाची पाने आणि फुलं छान धुवून घेतले आणि त्याच्यानंतर पूजा मांडायला सुरुवात केली. पूजाची स्थापना माझी छान प्रकारे झाली. त्याच्यानंतर मी दिवा लावून घेतला, निरंजनी लावून घेतली, धूप लावून घेतला, अगरबत्ती लावून घेतली आणि पोथी वाचायला सुरुवात केली. पोथी वाचायच्या पहिले मी माझी स्वतःची पण छान तयारी केली आणि त्याच्यानंतरच मी पोथी वाचायला सुरुवात केली आणि शेवटमध्ये मी आरती केली. आणि मी त्याच्यानंतर निघाली सवासणींना आमंत्रण द्यायला हळदी कुंकवाचं. आमंत्रण देऊन घरी आली. त्यांनी पण मला त्यांच्या घरचं आमंत्रण दिलेलं होतं हळदी कुंकवाचं, पण माझ्या पण घरी सवासणी येणार होत्या म्हणून मी घरी येऊन गेली. आणि त्याच्यानंतर मी दूध आटवायला ठेवलं, कारण प्रत्येकाला आपण हळदी कुंकवानंतर हातामध्ये साखर देतो, म्हणून मला प्रसाद म्हणून दूध ठेवायचं होतं. तर मी दूध आटवायला ठेवलं आणि एक एक सवासणी माझ्या घरी येऊ लागल्या हळदी कुंकवाला.
तर त्यांनाही खूप आनंद छान झाला. त्यांनी पण नवीन घर बघितलं नव्हतं, तर चला अशा निमित्ताने त्यांनी माझं नवीन घर पण बघितलं आणि ही पूजा पण बघितली, खूप छान आवडली त्यांना. आणि त्यांना पण खूप छान वाटलं की अशा निमित्ताने होत नाही तुझं घर पण बघण्यात आलं आणि पूजेला पण हळदी कुंकवाला बोलवलं. खूप छान मन प्रसन्न झालं त्यांचं आणि खूप छान मला पण छान वाटलं, कारण मला जुन्या मैत्रिणी पण भेटल्या आणि हळदी कुंकवाची पण आवड आहे, तर हळदी कुंकू पण माझ्या अशा प्रकारे पूर्ण झालं आणि उद्यापन पण माझ्या अशा प्रकारे पूर्ण झालं. सवासणींसाठी हळदी कुंकू हे खूप महत्त्वाचं आहे आणि या गुरुवारचा त्याला खूप मान असतो. आणि हळदी कुंकू नंतर मी ओटी भरायला पोथीची एक एक पुस्तक दिली, त्याच्यानंतर एक रुपयाचा नाणा, फूल आणि तांदूळ अशा प्रकारे मी सवासणींची ओटी भरून हळदी कुंकाचा कार्यक्रम पूर्ण केला आणि माझं व्रताचं उद्यापन पूर्ण केलं. तर कसं वाटलं नक्की लाईक कमेंट करून सांगा. तर हे होतं माझं मार्गशीर्ष महिन्याचं शेवटच्या गुरुवारचं उद्यापन आणि शेवटच्या गुरुवार. तर तुमचा गुरुवारचा उपवास कसा गेला आणि उद्यापन कसं झालं नक्की लाईक कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक सबस्क्राईब करा. तर आम्ही सर्व सुहासनी मैत्र महिला एकत्र जमलो आणि गप्पा पण रंगल्या, हसी मजाक पण झालं, हळदी कुंकू पण झालं, ओटी भरण पण झालं आणि उद्यापन पण झालं. मी त्यांच्या घरी गेली, ते माझ्या घरी आली. अशा प्रकारे माझा शेवटचा गुरुवार झाला आणि उद्यापन झालं. तर कसं वाटलं नक्की लाईक कमेंट करून सांगा. जय माता महालक्ष्मी. शेवटच्या गुरुवारच्या हार्दिक शुभेच्छा.